श्री बक्षीबुवा महाराज यात्रा उत्सव सोहळा 2024 बक्षी हिप्परगे, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर येथे होणार असून प्रारंभ 11 शके 1976 रविवार दिनांक 19 मे 2024 तर सांगता 22 मे 2024 रोजी होणार आहे. रविवार 19 मे रोजी सायंकाळी 6 वाजता श्री बक्षीबुवा महाराज यांच्या समाधीस तैलाभिषेक, काठ्यांची स्थापना, महाआरती सोहळा. रात्री 9 ते 11 व 11 ते पहाटे 4 हरिभक्तपरायण भागवताचार्य रुपाली दिदी सवने परतुरकर यांचा भारुडाचा कार्यक्रम हरिजागर. सोमवार 20 मे रोजी सकाळी 8 ते 12 भव्य अशी गावातून काठ्यांची मिरवणूक. शिवजन्मोत्सव बक्षी हिप्परगे लेझिम संघ पथक टाळ, मृदुंग, वीणा, ढोल, झांज हलगीच्या गजरात काढण्यात येणार आहे. दुपारी 2 ते 4 रुक्मिणी महिला भजनी मंडळ मित्रनगर शेळगी यांचे भजन व हरिपाठ. सायंकाळी 9 ते 11 आणि 11 ते पहाटे 4 हरिभक्त परायण रामायणाचार्य समाधान महाराज शर्मा यांचा हरिजागर. मंगळवार 21 मे मंगळवारी रात्री 9 ते 11 हरिभक्तपरायण सोमनाथ महाराज सानप शास्त्री हिंगोली यांचे कीर्तन आणि बुधवार 22 मे रोजी सकाळी 8 वाजता श्री बक्षीबुवा महाराज यांची आरती करून यात्रेची सांगता होणार आहे, अशी माहिती यात्रा उत्सव सोहळा समितीचे प्रमुख प्राध्यापक महेश माने यांनी दिली. या पत्रकार परिषदेस यात्रा उत्सव सोहळा समिती प्रमुख प्राध्यापक महेश माने, शिवाजी निकम, मनोज महाडिक, अभिजित पवार, नाना जाधव, रामप्रभू निकम, बाबासाहेब माने यांची प्रमुख उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.